नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? नमस्कार, वडक्कम, जय श्रीराम. तर आज आहे खास स्पेशल दिवस. तुम्ही म्हणता खास स्पेशल दिवस काय? तर आता श्रावण चालू झालेत आणि आज आहे सोमवार आणि आज आहे बायकोचा माझ्या बड्डे, मिसेसचा, म्हणून तुम्हाला म्हणलं विशेष आहे दिवस. तर बड्डे विशेष असल्यामुळं मी तिला सांगितलं नव्हतं सकाळपासून कुठे गेलो आहे ती. तर त्यासाठी मी बड्डे गिफ्ट आणायला गेलतो भिगवणला आणि भिगवणवरून तिला बड्डे गिफ्ट घेऊन आलो आहे मी. आता आता बघू आपण ती घरात काय करते. तर चला आपण आणि काय काय बड्डे गिफ्ट आणलं आहे मी ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग ते बड्डे गिफ्ट बघून इतकी खुश होणार ना, तुम्ही पण खुश होणार बड्डे गिफ्ट बघून. तर आता काय चाललंय इथं? इथं श्राव आहे. श्राव, मम्मी कुठे?
इथंच आहे, कुठं जायचे का हो?
अगं कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात पहिल्यांदा तर तुला ना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि श्रावणी पहिल्या सोमवारच्या पण तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
म्हणजे खूपच चांगला योग जुळून आलाय की श्रावण महिना पण चालू झालाय आणि आज भावाचा उपास आहे आणि श्रावणी सोमवार पण आहे आणि स्पेशल तुझा बड्डे पण आहे. आणि तुला वाटलं असेल सकाळपासून कुठे गेला, तो मला लय फोन केलं पण मी एक पण फोन उचलला नाही तुझा.
मी सकाळपासून यांना फोन करते की कुठं गेलात कुठं गेलात, तर एक फोन पण उचलत नाही, काहीच नाही. मग म्हणायचं मी इकडे गेलो तिकडे गेलो, निदान फोन उचलून तर सांगायचं, पण ह्यांना ते येतच नाही का, जमलंच नाही, त्यामुळे ते सांगतच नाहीत का फोन उचलून.
हां, तर सकाळ सकाळ गेलेलो मी भिगवणला गेलतो. मग तुझा बड्डे आहे का नाही?
मला माहिती आहे माझा बर्थडे.
हां, मग तुझ्यासाठी मी गिफ्ट आणायला गेलतो. सौम्या, तू कुठे गेलती का?
मी मी माझ्या मोठ्या घरी गेलते.
हां, बर.
ते हे दोघं सारखी फिरतीवरच असतो.
हां, तर सौम्या पण सारखी. आता सौम्याला आज सकाळची शाळा होती, मग शाळा सुटली तिची, शाळेतून आली ती. तर आज आहे बड्डे सुवर्णाचा आणि सुवर्णासाठी आपण गिफ्ट घेऊन आलो आहे. तर ते गिफ्ट दाखवू आपण तिला काय काय आणलं आहे ते आपण, कारण तिला आपण व्हिडिओ बनवायची लय आवड आहे. तुम्ही तर बघताच आपल्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा मोठ्या नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ असतात. तर ज्यांनी कोणी बघितले नसतील त्यांनी आपले कॉमेडी व्हिडिओ Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता, किंवा निवास चव्हाण 735 आपली इन्स्टाची ID आहे, त्याच्यावरती आपले 35,000 फॉलोअर्स आहेत आणि इन्स्टावरती 35,000 फॉलोअर्स आहेत. आपले Suvarna Nivas Vlog आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आपले 11,200च्या आसपास आपले फॉलोअर्स आहेत. आणि फेसबुकला पण आपण निवास भीमराव चव्हाण ह्या नावाने आपली आयडी आहे. तर तिथं आपले जवळजवळ 20,000कडे आपली वाटचाल चालू आहे. 20,000 तिथं पण फॉलोअर्स व्हायला लागलेत. तिथं तुम्ही बघू शकता की आमचे नवरा बायकोचे कॉमेडीचे व्हिडिओ असतात. आणि मग तिला पण व्हिडिओ बनवायची चांगली आवड आहे. मग म्हणलं तुझ्यासाठी पण स्पेशल एक यूट्यूब चॅनल खोलू आपण आणि हे पण करू, काय म्हणतात त्याला, फेसबुक पण खोलून दिलं आहे तिला, इंस्टाग्राम पण खोलून दिलं आहे.
Thank you.
आणि मग एका मोबाईलवरती काय हे व्हाय ना सक्सेस. आणि बरेच दिवस झालं तिचं चाललं होतं की मला मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या, पण लवकर काय आपलं सक्सेस व्हायना मोबाईल घेऊन द्यायचं. मग आता ठरवलं मी की म्हणलं आता हिचा बड्डे आहे ना, तर हिच्या बड्डेलाच आपण डायरेक्ट आता तिला असं सरप्राईज देऊ की ती सरप्राईज बघून जरा खुश झाली पाहिजेत बड्डेच्या दिवशी, कारण आपला बड्डे म्हणजे आनंदाचा दिवस असतो. मग तिला तिच्या आनंदात दुग्ध शर्करा योग म्हणजे आनंद तिचा द्विगुणित करण्याचा मी प्रयत्न केला की जेणेकरून तिचा आनंद आणखीन वाढेल. तर चला आपण बघूया काय काय गिफ्ट आणलंय ती. तर हे बघू शकता, जगदंबा मोबाईल शॉपिंग. दरे तुझं गिफ्ट आहे आणि काय काय आहे बघ त्याच्यात,
हे काय
बघ ना तू उघडून.
हेडफोन.
हेडफोन नाहीत बाळा ते, बघ ना ते काय आहे. कसं वाजलं काय ते?
खूप छान आहे.
अगं आवाजच नसतं तर ऐकते का टिंग टिंग वाजलेला. तर बघा मित्रांनो, आपण हे तिला एअरपॉड आणलेत आणि ॲपल कंपनीचं आहेत आपलं एअरपॉड. आपण म्हणजे असं काय हलक्या सुलक्या कंपनीचं घेतलेलं नाहीत. हे पकड त्यांना दाखवतो.
हे आणाय गेलतात का?
अगं आहे ना आणखीन त्याच्यात गिफ्ट.
छान आहे गिफ्ट.
तर हे बघू शकता तुम्ही, दिसतंय का चिन्ह ॲपलचं? तर आपण ॲपलचे एअरपॉड घेतल्यात, आपण तिला हलकं सुलकं घेतलेलं नाहीत कंपनीचं, असं म्हणजे नाराज वगैरे व्हायला. हे ॲपल कंपनीचे एअरपॉड घेतल्यात. आलं तेवढं एअरपॉडच नाही घेतलं आपण, आणखीन पण पिशवीत आहे काहीतरी, बघ ना तू.
मग
तू बघितलंच नाही का? नुसतं एअरपॉडच वर खुश झाली तू.
मोबाईल आणलाय काय मला?
हा बघा मित्रांनो, तर तिला घेतलाय आपण Vivo V50चा मोबाईल घेतलाय.
<laughs>
बघा बघू शकता तुम्ही, Vivo V50.
का म्हणलं नाहीत मग मोबाईल आणायला जायचं, मी आले असते की सोबत.
अगं मग सरप्राईज सरप्राईज राहिला असतं का तुला सांगितलं असतं तर? आता तुला जेवढा आनंद झाला तेवढा आनंद आता झाला नसता ना. तुला आधीच सांगितलं असतं की बाबा मी मोबाईल आणायला चाललोय म्हणून. आता मोबाईल बघून तुला आनंद झाला ना.
तर माझा मोबाईल किती छान आहे बघा तुम्ही.
Vivo V50 आणि कॅमेराचा चांगला आहे ओके, पण तुला म्हणजे व्हिडिओ काढायला जरा अडचण यायची ना, पहिल्या मोबाईलला जुना होता म्हणून.
माझा पहिला मोबाईल आहे ना तो जुना आहे आणि त्यामुळं हा मोबाईल मस्त एकदम.
हां, त्याला क्वालिटी पण नव्हती. आता ह्याला क्वालिटी ह्या फ्रंटला पण हे आहे, म्हणजे बॅकला पण 50 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. किती?
मेगा पिक्सल 15 15 50
हां, 50 मेगापिक्सलचा बॅकला कॅमेरा आहे आणि फ्रंटला पण 50 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. म्हणजे पुढं पण 50 मेगापिक्सलचा कॅमेरा आणि पाठीमागं पण.
मागं पण 50
हां, मग दोन्हीकडून कुठून पण तो व्हिडिओ चांगला बनवू शकते आणि त्याची क्वालिटी पण येऊ शकते.
असं.
हां,
तर मला ना व्हिडिओ बनवायची खूप म्हणजे खूप आवड आहे. ह्यांच्यापेक्षा जास्त मला मोबाईल म्हणजे व्हिडिओ बनवायची आवड आहे, पण माझा मोबाईल मला एवढी काय साथच देत नव्हता. आता हा मोबाईल आहे म्हणल्यावर मी रोजच्या रोज एकदम भारी भारी व्हिडिओ बनवन, आहे का नाही?
तर कसा वाटला मित्रांनो मोबाईल आणि तिला सरप्राईज?
मला छान वाटलं, कारण की मी काल
त्याच्यात काय काय आलंय? हां, काय बोलत होती?
मला असं वाटत होतं काल नाही का हे ह्यांच्या अशा वागण्यावरनं कधीच मला असं वाटतच नव्हतं की हे काय हे करतील म्हणून. आणि माझा बर्थडे लक्षात आहे का नाही ह्यांच्या हे पण माहित नव्हतं. मी ह्यांना ह्याच महिन्यात मी ह्यांना म्हणलेलं माझा बर्थडे कधी आहे, माझा बर्थडे कधी, कधी 21 तारीख सांगायची तर कधी 22 सांगायचे तर कधी 24 सांगायचे. मग मी ह्यांना म्हणलं बर्थडेच विचारायचं नाही आता, ज्या टायमाला बर्थडे आहे त्या टायमाला विश केलं तर ठीक आहे, नाही तर मग भांडणच.
अगं ते मी तुला मुद्दाम हे करायचो, कारण हे मला गिफ्ट द्यायचं होतं तुला. मी आधीच ठरवलेलं की तुझा आता बड्डे आलाय माझ्या. अगं किती वर्ष झालं? 13 वर्ष झालं आपण एकत्र नांदतोय, म्हणजे 13 वर्ष झाली बघा मित्रांनो आमच्या लग्नाला 13 वर्ष एकत्र झालं आपण राहतोय. आणि मी बड्डे तुझा विसरेन असं होईल का? आपल्या लग्नाची आपल्या लग्नाची तारीख सुद्धा माझ्या लक्षात आहे. तर मित्रांनो आमच्या लग्नाची तारीख किती आहे? 31 मार्च आहे का नाही 2013 ही आमच्या लग्नाची तारीख आहे.
हा
आणि मग तुझ्या बड्डे कसा विसरेन मी?
बरोबर बरोबर, माझा बर्थडे लक्षात आहे, पण मला वाटलंच नव्हतं माझा बर्थडे लक्षात आहे म्हणून.
हा, पण तुला माहिती, तुझ्या लक्षात पण नव्हतं, तुम्ही झोपेत होता तोपर्यंतच मी भिगवणला गेलेलो. आणि तो
आणि मग मी फोन करत होते तर मी म्हणलं मला बर्थडे विश पण नाही केलं ह्यांनी, खरंच मला बर्थडे विश केलं नव्हतं, काय नव्हतं, उठून डायरेक्ट गेलेत. आणि आज मी म्हणलं नाही का ह्यांनी जर मला बर्थडे विश केलं नाही, आज फोन पण उचलला नव्हता, म्हणून माझं डोकं लय गरम झालं. म्हणलं आज घरी आलं ना मग भांडणच होणार आहे, कारण की म्हणलं ह्यांनी मला विश पण केलं नाही, काहीच नाही म्हणलं, पण ह्यांनी मला एवढं मोठं गिफ्ट दिले भारी, आता नाही भांडणं.
आता असं डोकं गरम झालेलं जणू काय एखादी बर्फाची लादी ठेवली डोक्यावर, असं थंड झालं असेल डोकं मोबाईल बघून तर.
हा आता मोबाईल बघून म्हणजे मोबाईल बघून मी खरंच लय खुश झाले, कारण की मला व्हिडिओचा आणि मोबाईलचा इतका नाद आहे प्रमाणाच्या बाहेर की माझा जुना मोबाईल झालाय म्हणून मी मोबाईल खाली ठेवायचे माझ्या हातातला, आणि ह्यांच्या मोबाईल सारखी मी बघत बसायचे.
है ना?
ह्यांना मी सारखी म्हणायचे मला मोबाईलच आवडतो, मला मोबाईलच घ्या, मला मोबाईलच घ्या. तर त्या टाइमला म्हणले नाही तुझ्या बर्थडेला मोबाईल घेणार म्हणून, काहीच म्हणले नाही, फक्त म्हणायचे घेऊ का थांब का जरा, घेऊ का थांब का जरा. म्हणलं आता ह्यांचं थांब का जरा म्हणलं कधी येणार काय माहित नाही, पण आज आलंय माझ्या बर्थडे दिवशी.
तर आवडलं ना तुझं गिफ्ट तुझं?
हा खूप आवडलंय.
तर बघा मित्रांनो, असं बायकोला म्हणजे खुश ठेवलं तर संसार पण आपला खुशच राहतो. आणि घरातली लक्ष्मी खुश असेल ना तर आपली जे घरात येणारी लक्ष्मी आहे म्हणजे पैसा काय असेल ते अन्नधान्य लक्ष्मी, अन्नपूर्णा लक्ष्मी जे असेल ते सगळ्याच खुश राहतात. त्याच्यामुळं आपल्या घरातल्या लक्ष्मीला म्हणजे बायकोला खुश ठेवा, आपोआप सगळे लक्ष्मी खुश होतात. त्याच्यामुळे काय अडचण नाही. तर बघ
Thank you मनापासून आणि एकदम मोठं thank you बरं का.
मोठं
इकडं मोठं thank you, एकदम मोठं thank you. Mobile आहे ना, या मोबाईल पेक्षा डबल टिब्बल मोठं thank you.
बरं बरं बरं.
हा.
तर चला मित्रांनो, नंतर आता संध्याकाळी जे परत बड्डेची पण तयारी करायची आपल्याला, केक वगैरे आणायचा आहे. कारण केक आपल्याला आईस केक आणायचा आहे आणि आईस केक आपल्याला इथूनच जर म्हणजे आता भिगवणवरून आणला असतं तर आतापर्यंत इथंपर्यंत येऊस तर असा चिखल झाला असता त्याचा, कारण आईस केक लगेच पागळून जातो. म्हणून आईस केक आपण इथून गावातूनच घेणार आहे. मोबाईल फक्त आपण भिगवणवरून आणला आहे आणि आईस केक आणायला जायचं आहे आणि बड्डेची आपल्याला तयारी पण करायची. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि माझा मोबाईल कुणा कुणाला आवडला मला कमेंट करून सांगा.
काय काय?
माझा मोबाईल कुणा कुणाला आवडला मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडलाय.
तुला आवडलाय ना?
हम्म.
ओके.